हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर हा दिवस आहे annual dayचा आणि त्या दिवशी मला शाळेमध्ये जायचं होतं आणि काय संध्याकाळसाठी जेवण बनवायचं, तर माझ्याकडे जेवढ्या भाज्या शिल्लक होत्या त्याच इथं वापरलेल्या आहेत. झटपट अशी मी पावभाजी बनवणार आहे. 2 गाजर शिल्लक होते, एक बीटरूट होता माझ्याकडे, थोडेसे वाटाणे होते, 2-3 बटाटे होते. जेवढ्या भाज्या होत्या त्या सगळ्या इथं वापरल्या आणि माझ्याकडे 2 सिमला मिरचीसुद्धा होत्या, त्या अशाच राहिल्या होत्या, म्हणजे मी विसरून गेली होती की त्या फ्रीजमध्ये आहेत, तर आज त्याच घेतल्या. म्हटलं आता तेच बनवून टाकावं. आणि व्हिडिओ हा खूप उशिरा एडिट करते कारण माझ्याकडे वेळ नव्हता त्यामुळे. तर आता इथं मी बनवायला घेतलेलं आहे. सगळ्या भाज्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. सिमला मिरचीसुद्धा मी याच्यातच टाकून घेणार आहे कारण मला जायला उशीर होत होता आणि मला संध्याकाळसाठी हे जेवणसुद्धा बनवून ठेवायचं होतं, कारण यायला संध्याकाळी उशीर होणार होता आणि दुपारी 4 वाजता मला निघायचं होतं, त्यामुळे मी हे 3 वाजता करायला घेतलेलं आहे, 2:30 ते 3च्या दरम्यान. तर आता हे टोमॅटोसुद्धा मी याच्यातच टाकून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे कुकरच्या ह्याच्यात 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या, चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी हळद वगैरे टाकू शकता, पण मी फक्त मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे 5 शिट्ट्या घेऊन निदान 5 तरी शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे पावभाजी चांगली शिजली जाईल, चांगली प्रकारे स्मॅश होईल. थोडंसं पाणी टाकले, आता शिजवून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते ते कसं झालं आहे, म्हणजे शिजलं आहे का. मी याच्या 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे परफेक्ट असं शिजलेलं आहे. आता थोडंसं स्मॅश केलं ना आपण स्मॅशरनी, किंवा स्मॅशर नसेल तर चमच्यानी केलं तरीसुद्धा चालतं, काहीच हरकत नाही आहे. आता हे थोडंसं स्मॅश केलं ना तर अगदी आरामात एकदम इझिली ते होऊन जाईल. तर आता मी हे सर्व स्मॅश करते आणि मग तुम्हाला दाखवते. आता मी हे जे सर्व मिश्रण आहे एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे, कारण ते मला स्मॅश करायला थोडासा प्रॉब्लेम येत होता. कुकर छोटा पडत होता आणि भाजी थोडी जास्त होत होती आणि चटका लागत होता मेन म्हणजे, त्याच्यामुळे मी इथं टोपामध्ये करून घेतलेलं आहे. आता चांगलं स्मॅश करून घेणार. हे थोडंसं मी पाणीसुद्धा टाकणार आहे. आता हे थिक आहे ना, जास्त घट्ट आहे, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट होण्यासाठी थोडंसं पाणी टाकून आपल्याला थोडं म्हणजे मीडियम करायचं आहे. आणि आता मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये पुन्हा वेगळं करून घेणार आहे आणि हा टोप स्वच्छ धुवून घेणार आणि मग ह्याच्यातच मी भाजी बनवणार आहे, कारण आता हे बऱ्यापैकी हा मोठा टोप आहे आणि मला जेवढं पाहिजे तेवढाच हा माझ्यासाठी परफेक्ट आहे, त्यामुळे मी त्याच्यातच बनवणार आहे. तर आता हे सगळं स्मॅश करून घेते आणि मग आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे आपल्याला गॅसवरती टोप ठेवून द्यायचा आहे. गरम झाला की त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आता तुम्ही कमी जास्त करू शकता. आता पावभाजी म्हटलं की तेल आणि बटर दोन्ही आलं. मी तेल आणि बटर दोन्हीचा वापर केलेला आहे. आता हे गरम झालं की आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांदा कमी जास्त करू शकता.
मी माझ्या आवडीप्रमाणे इथं 2 कांदे घेतलेले आहेत, ते बारीक कापून घेतलेले आहेत. तर कांदा भाजत आला की आपल्याला इथं टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा मी बारीक कापून घेतलेला आहे. त्याच्यात आता तो लवकर शिजावा म्हणून मी इथं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही इथं टोमॅटोची प्युरी टाकली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. मी इथं बारीक करून टाकला होता. आता थोडंसं शिजलं आपल्याला की पुन्हा ना स्मॅशरनी थोडंसं स्मॅश करून घ्यायचा, म्हणजे लवकर तो बारीक होईल किंवा लवकर गळून येईल तो किंवा मिक्स होईल. आता तो कसा कडक कडक आहे टोमॅटो, तो थोडा मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून झाकण ठेवायचं, बऱ्यापैकी तो मऊ होतो आणि कांदा आणि टोमॅटो लवकर शिजलासुद्धा जातो. आता ह्याच्यामध्ये वेळ येते ती मसाले टाकण्याची. आता मी इथं स्मॅशरनी स्मॅश केलेलं आहे. आता तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही इथं वापरू शकता. आता मी इथं हळद टाकणार आहे, माझा घाटी मसाला टाकणार आहे, थोडासा लाल तिखट टाकणार आहे म्हणजेच आपलं काश्मीरी मिरची पावडर, आणि मग सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पावभाजी मसाला. आता हे एवढे मसाले इथं वापरून घ्यायचे आहेत. थोडासा गरम मसालासुद्धा टाकायचा आहे. इथं पावभाजी मसाला मी टाकलेला आहे, तर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. माझा कसा तो घाटी मसाला जो आहे तो त्याचं प्रमाण तिखटाचं थोडंसं जास्त आहे, त्यामुळे मी बेताचंच टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला. हे जे मसाले आहेत ना ते आता हे मसाले बऱ्यापैकी शिजलेले आहेत, असं मला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यामुळे ते शिजलेले आहेत. आता काय करायचं आहे, पावभाजी आपल्याला इथं ॲड करायची आहे. जे आपण सगळ्या भाज्या स्मॅश करून घेतलेल्या त्या चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, बटर टाकून घ्यायचं आहे. आपण हे शिजू द्यायचं आहे, एक 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. मी थोडीशी पातळच ठेवली होती भाजी, जास्त घट्ट केलेली नव्हती, कारण त्याच्यामध्ये बटाटा असतो, त्यामुळे थोड्या वेळानंतर ती थोडीशी थिक होतेच. त्यामुळे मी सुरुवातीला थोडी पातळच ठेवली होती, पण चवीला अप्रतिम झाली होती, एकदम छान झालेली. आणि संध्याकाळचा माझा वेळसुद्धा वाचला होता यामुळे. माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्या मी त्याच वापरून बनवलेलं होतं. वेगळी कुठलीच भाजी मी बाजारातून आणलीच नव्हती, ज्या होत्या त्याच वापरल्या. कधी कधी काय होतं, 1-2 भाजी शिल्लक राहिली की आपल्याला विसरून जायला होतं किंवा मग ती तशीच खराब होऊन जाते. त्यापेक्षा आपण असं काय वेगळ्या प्रकारे केला तर ती मुलं खातात सुद्धा आवडीने. आता मी इथं लिंबू पिळून घेतलेला आहे, वरतून आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, बटर टाकायचं आहे. मस्त आपली ही पावभाजी तयार. तर आता ही मी पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, तर कशी वाटली? आता आपण पुढे जाऊया. आता मी पुढची तयारी करते. आता भाजी तर तयार झाली, आता मला स्वतःची तयारी करून घ्यायची आहे, कारण मला निघायचं होतं प्रोग्रॅमला. तर आता आपण तयारी करूया. मी इथं बटर ॲड केलेलं आहे, बटर नव्हतं सॉरी माझ्याकडे, मी इथं तूप टाकलेलं आहे. तर आता मी माझी तयारी करून घेते. तुम्ही बघू शकता भाजी माझी आता आमची तयारी अशी झालेली आहे. हिचा annual day आहे, तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी तयारी. तर माझी पण तयारी झालेली आहे. तर चला आपण आता निघूया.
A very good welcome you all to the 13th annual day celebration of Saraswati Every season reminds us of how a change can be truly good. Just as a changing season brings different challenges and opportunities, so do the stages of our life. No matter what season you are in, remember that each one offers a unique opportunity for growth and discovery. So, the theme for this year's annual day program is Vidura and Master Sairaj Nidhavne. This day marks not only a celebration of achievement, but also a reflection of the collective effort and dedication of our young Saraswati. Throughout the year, we have witnessed moments.
Education ते आभार मानतो. खरं तर या शाळेच्या प्रिन्सिपल जे आहेत त्यांच्या सासऱ्यांबरोबर मी माझं करिअर सुरू केलेलं आहे. नरेंद्र बल्लाळ ज्यांनी ठाणे वैभव सुरू केलेलं आहे, त्यांच्याबरोबर मी माझं करिअर जेव्हा सुरू झालं त्यावेळेला ते अग्रेसर पत्रकार म्हणून होते, ठाणे वैभवचे निर्माते म्हणून होते, संपादक म्हणून होते. मला लहान मुलांबद्दल खूप इंटरेस्ट आहे. मी लहान मुलांबरोबर भरपूर काम केलेलं आहे. मी काही दोन महत्त्वाच्या घटना इथे तुमच्याबरोबर शेअर करू इच्छितो. मी लहान मुलांबरोबर संस्कार नावाची मालिका केली, जी तुम्हाला कदाचित माहिती असेल, 1990 साली जी आली होती.
Down.
Every time. Congratulations, Vikas. Jayesh Parab, electric काम, साऊंड सिस्टम याचं अद्ययावत ज्याला ज्ञान आहे असा एक माणूस आमच्या शाळेतच आहे. तो फिजिक्स लॅब असू दे, व्होकेशनल लॅब असू दे, एक हाती सांभाळू शकतो असा माणूस म्हणजे जयेश परब. मोठ्या मुलांमध्ये अतिशय प्रिय असणारी ही व्यक्ती आपल्या शाळेतल्या सेवेची 10 वर्षे पूर्ण करत आहे. एवढंच नाही तर अगदी बारीक लक्ष 11वी, 10वी, 11वी, 12वीच्या मुलांवर ठेवतो. मुलं कुठे पळून जात आहेत, कुठल्या कॉफी शॉपला जात आहेत, सगळं त्याला माहीत असतं.
शाळा सुटताना, पाणी भरताना तुम्हा सगळ्यांच्या पुढे उभी राहून जी सगळ्या मुलांची काळजी घेते ती अपर्णा आपल्या शाळेतील सेवेची 10 वर्ष पूर्ण करत आहे. ती केव्हाही मुलांची नावं घेऊन सांगते, हा मुलगा इकडे बघितला तो काय करत होता. या सगळ्या चौकशा तिच्याकडे असतात आणि ती ऑफिसमध्ये जाऊन सगळ्यांची माहिती देत असते. तेव्हा पेरेंट्स लक्षात ठेवा, एक CBI member आमच्याकडे आहे.